तुम्ही पाहू शकता, हा जे रोप होतं त्यावेळी लहानपणी असताना त्याच्यावरती व्हायरसनं अटॅक झालता आणि बोडका रोग आलता आणि जे पानं आहे ते तुम्ही पाहू शकता, अजूनसुद्धा ते असं बोकडासारखं पूर्णपणे असं गुंडाळलेली पानं आहेत. तरी ह्या फळावरती ह्याचा असर झालेला नाही आहे, कारण इंडिया ॲग्रोचे जे काय मी प्रोडक्ट वापरलो आणि
सुरुवातीला काय वापरलं तुम्ही सुरुवातीला?
सुरुवातीला पहा,
भूअस्त्र वापरलं होतं का?
भूवस्त्र वापरलेला होता आणि त्याच्यानंतर ना इंडिया ग्रो वापरलो आणि त्याच्यानंतर MI स्प्रेनं हा जे काय फळ आहे त्या फळावरती शायनिंग आलेलं आहे आणि तो आता पूर्णपणे असं हिरवगार असं फळ आलेलं आहे. म्हणजे गेलेलं झाडाला सुद्धा फळ सेटिंग झालेलं आहे.
नमस्कार. आज बघा, मी कर्नाटक येथील कौलगा, तालुका आळंद या गावामध्ये भूअस्त्र इंडिया ग्रोचे प्रोडक्ट जे आहेत, भूअस्त्र आणि ग्रो मॅजिक, राजशेखर नंदर्गी या सरांना दिलेलं होतं आणि ते जे काय पेरणी करत असताना घालून जे काय रिझल्ट घेतलेले आहेत, हा बघा, 2 ते 2.25 महिन्याचं.